हॅलो फ्रेंड्स स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती फ्रेंड्स तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका तुला किती वेळा सांगितले हे असले काही घालायचे नाही तुला ते शोभत नाही स्वतःकडे बघ जात नशीब समज तुला मी आणि माझ्या घरच्यांनी पसंत केले नाही तर कोणी तुझ्याशी लग्न केले नसते असे टोमने मारून रोजच्या सारखाच अमित म्हणजेच नमिताचा नवरा कामावर गेला खरे तर हो शाळा कॉलेज मध्ये हुशार नृत्यामध्ये पारंगत सर्वांना समजून घेणारी मनाने निर्मळ आखेव डोळे असणारी गोजिरे असे रूप तिचा सावळा रंग वगळता तिच्यामध्ये नाव ठेवायला कोणालाही जागा सापडायची नाही नमिताला खरे तर खूप शिकायचे होते नृत्यांगना म्हणून नाव मिळवायचे होते पण आई वडिलांच्या इच्छेपुढे तिने स्वतःची सर्व स्वप्न विसरून लग्नाला संमती दर्शवली सुरुवातीला नमिताच्या स्वभावावर भालेला अमित नंतर नंतर मात्र तिला तिच्या रंगरूपावरून रोज घालून पाडून बोलू लागला अमितशी भेटल्यावर नमिताला वाटले होते की तो एक शिकलेला समृद्ध विचारांचा असा एक मुलगा आहे तिला त्यावेळी वाटलेले की कदाचित तिचे नृत्यांगना होण्याचे स्वप्न अमितच पूर्ण करेल पण कसले काय नव्या नवरूचे नऊ दिवस संपले आणि नमिताचा सासुरवा सुरू झाला सुरुवातीला सासू सासरे बोलायचे फक्त पण नंतर अमितही रोज तिला घालून पाडून बोलायला लागला नृत्यांगना होणे दूरच लट हे असले फालतू छंद जोपासायचे नाही हे घर आहे तमाशाचा फड नाही असे म्हणून तिच्या कलेचा आणि तिचा अपमान केला जाई सतत नमिताचा रोजचा दिवस घरातील कामे करण्यात त्यांनी सर्वांची आवडनिवड जपण्यामध्ये जात असे तरीही प्रेमाचे चार शब्द ही तिच्या पदरात नव्हते कधीतरी हे थांबेल या आशेवर नमिता सगळे सोसत होती पण दिवसेंदिवस हे वाढतच होत सतत मन मारून जगायचे यामुळे रोजच ते सततच घालून पडून बोलणं तिच्या जिवारी लागायचं तसा तिने तिच्या आई वडिलांचा हा विषय काढला अमित पासून वेगळे होण्याचा विचारही दर्शवला पण तिला समजून घ्यायचे दूरच उलट तिला चार गोष्टी सांगून तिच्या आई वडिलांनी तिची खडसावणी केली त्यानंतर मात्र नमिता खूप खचली रोजच असं जगणं तिला असह्य झालं तरीही सार निमोठपणे सहन करत होती आज सकाळी ऑफिसमध्ये रागामध्ये गेलेला अमित संध्याकाळी त्याच्या मित्राला घेऊन घरी आला तरीही सारे विसरून आणि त्याच्यासाठी चहा नाश्ता केला खूप वेळ अमित आणि त्याचा मित्र गप्पा मारत होते नंतर फोन आला म्हणून तो फोनवर बोलत बोलत गॅलरीमध्ये गेला आल्यावर त्याला नमिताच्या मित्रासोबत सा हसत खेळत बोलताना दिसली खरे तर अमितचा मित्र तिने केलेल्या नाश्ताचे कौतुक करत होता पण अमित मात्र डोक्यात राग घेऊन वेगळ्याच निष्कर्षावर पोहोचला मित्रासमोर तो काही बोलला नाही परंतु मित्र गेल्यावर मात्र अमित नमिताला खूप काही बोलला तिच्या चारित्र्यावर संशय घेतला आणि तिला मारहाण करून तो निघून गेला आज मात्र नमिताच्या सहनशक्तीचा अंत झाला होता रूपावरून केलेले टोमणे वगैरे ठीक होत पण आज अमितने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा स्वाभिमान दुखावला होता कुठेतरी म्हणूनच आता तिला त्या घरात श्वास घ्यायलाही नकोस वाटायला लागले तिने पटकन बॅग उचलली त्यात काही कपडे आणि तिच्या माहेरून आलेले मोजके दागिने घेऊन ती घराच्या बाहेर पडली कुठे जायचे काय करायचे हे काहीच ठाऊक नव्हते पूर्ण रात्र तिने बस स्टँडवर घालवली इथून पुढचा प्रवास तिला ठाऊक नव्हता पण लोक काय म्हणतील समाज काय म्हणेल या साऱ्याची पर्वा न करता तिने वाट धरली होती पुन्हा मागे वळून पाहायचे नाही असा तिचा निर्धारच होता जणू एक अनोखा आत्मविश्वास घेऊन नमिता निघाली होती आता तिला कोणाचेही बंधन नव्हते आज खऱ्या अर्थाने ती मुक्त होती आज कितीतरी दिवसांनी तो हरवलेला मोकळा श्वास ती घेत होती